नमस्कार मंडळी, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आता पावसाळा सुरू आहे आणि सर्वांनाच काही ना काही गरम गरम खावंच वाटतं. तर आता पावसाळा सुरू असल्यामुळे भाज्या खूप छान येतात पावसाळ्यात आणि पावसाळ्यात भाज्या खाल्ल्याने खूप छान आहे आणि पौष्टिक आहे. तर आपण त्याच भाज्यापासून आज आपण पालक भजी करणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला पालक भजी करून दाखवणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल पालक भजी कसे केलेले आहेत. खायला तर एकदम टेस्टी लागतात पालक भजी आणि हे पालक भजी पौष्टिक आहेत. तुम्ही दही चटणीसोबत ही पालक भजी खाऊ शकता. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल.
इथे मी बारीक चिरून पालक घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने धुवून मी बारीक पालक चिरलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला पालक टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पालक टाकल्यानंतर आपण त्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन टाकणार आहे. जास्त बेसन नाही टाकायचं, म्हणजे पालक भजी खूप छान लागतात कुरकुरीत. त्यानंतर मिरच्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत मी. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी ओवा हातावर घेतलेला आहे, तो थोडासा चोळून घ्यायचा व नंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपण हळद टाकून घेऊया अर्धा चमचा. ते आता सर्व आपण हाताच्या साहाय्याने एकत्र मिक्स करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. कारण पालकला पाणी असतं, त्यामुळे अगोदर आपण हाताच्या साहाय्याने सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर थोडे थोडेसे पाणी ॲड करत आपण ते मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे तेल तापले का बघण्यासाठी मी थोडंसं मिश्रण टाकलेलं आहे. इथे आपलं तेल कडक तापलेलं आहे. त्यानंतर आपण भजी सोडून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व भजी सोडून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर चेंज झालेला आहे आपल्या पालक भजीला, खूप छान होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली पालक भजी भाजलेली आहेत. त्यानंतर आता आपण एका प्लेटमध्ये पालक भजी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व भजी काढून घ्यायची प्लेटमध्ये. किती छान अशी आपली पालक भजी झटपट अशी तयार झालेली आहेत. तुम्हाला मी फोडून दाखवते, तुम्ही बघू शकता किती मस्त असे कुरकुरीत आपली पालक भजी तयार झालेली आहेत. ही तुम्ही दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतं.
टेस्ट तर खूप छान येते आणि पालक भजी पौष्टिक आहेत खाण्यासाठी आणि खूप मस्त लागतात. आता पावसाळा सुरू आहे आणि पालक येतोच, तर सर्वांना असं गरम गरम काही खावं वाटतं, तर तुम्ही असं पालक भजी करू शकता. खूप छान लागतात खायला, एकदम टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी करून बघा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की.
ते आपले पालक भजी तयार झालेले आहे. तुम्ही बघितलंच असेल कसे केले. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पालक भजीची रेसिपी करून दाखवलेली आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.